नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आजचा जो व्लॉग आहे ना, तुम्ही संध्याकाळी स्टार्ट करते. संध्याकाळचे वाजले 6:15. सकाळपासून व्लॉग स्टार्ट करायला वेळच भेटला नाही, त्यामुळे आज संध्याकाळपासून शूट करूयात म्हटलं. जे काही संध्याकाळचं बेसिक रुटीन असतं ते तुमच्यावर थोडक्यात शेअर करूयात. स्वयंपाकाचं वगैरे बाकी काही दुसरं नाही. देवपूजा केली, त्यानंतर झाडांना पाणी घातलं, घर थोडंसं क्लीन केलं. खूप जास्त ना अनऑर्गनाईज होतं कधी कधी, कारण की दुपारचा क्लास वगैरे झाला ना, कधी कधी वेळ भेटत नाही, त्यामुळे ते तसंच राहतं. आणि नंतर ज्यावेळेस ब्लाऊज वगैरे स्टिच होईल, जेवण वगैरे होईल, त्यानंतरच मग मी आवरायला घेते. तर आज काय झालेलं आहे, एक अर्जंट ब्लाऊजची ऑर्डर होती, ती द्यायची होती 5 वाजता आणि त्यानंतर परत 7:30 वाजता एक ऑर्डर द्यायची होती. त्यामुळे सकाळपासून ना क्लासमुळे पण वेळ भेटला नाही आणि सकाळची कामं आवरता आवरता खूप लेट झालं. तरी पण मी सकाळी 5 वाजता उठले होते. म्हटलं की बाकीचं पण होईल आणि ब्लॉगसुद्धा स्टार्ट करता येईल, पण तसं काही झालं नाही, कारण की वेळेनुसार कामं झालीच नाही, त्यामुळे पुढे पुढे थोडासा टाईम ढकलला गेला. तर असो, ब्लाऊज पण देऊन आले, सगळं झाले आणि त्यानंतर 7:30चा टायमिंग दिला होता, पण त्यांचा ब्लाऊज जो होता तो सिम्पल होता, त्यामुळे पटकन 1 तासामध्ये झाला. 15 एक मिनिटामध्ये हातशिलाई केली, हुक वगैरे बसवले आणि ब्लाऊज देऊन आले. आता संध्याकाळचं जेवण करायचे आणि संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर आम्हाला जायचे डीमार्टला, कारण की किराणा भरायचा आहे. ग्रोसरी शॉपिंग खूप जास्त पेंडिंग राहिलेली, कारण की थोडं काही लागलं की मी शॉपमध्ये जाऊन घेऊन येते, कारण की डीमार्टमध्ये गेलो ना 2 ते 3 तास कसे जातात नाही कळतच नाही. पण आज फायनली डिसाईड केलं की जो काही महिन्याचा किराणा आहे तो घेऊन येऊयात, कारण की बरेच आता 1-1.5 महिना झाला असेल त्यावेळेस आम्ही ग्रोसरी शॉपिंग केली, त्यानंतर गेलोच नाही. तर आज ते पण काम करायचे. आता हे 7 वाजता आल्यानंतर जेवण वगैरे करू आणि त्यानंतर जाऊ. मी तर जेवण लवकर करून घेते, कारण की मला खूप जास्त भूक लागते, कारण की वेळेवर दुपारचं जेवण वगैरे होत नाही, त्यामुळे मी आधी करते. यांचं पाहूयात आता, यांनी केलं तर ठीक, नाही तर तिथून आल्यानंतर करतील. संध्याकाळच्या जेवणामध्ये आता मी गाजराचा हलवा बनवणार आहे. तर कसा बनवते हे सुद्धा तुमच्यावर नक्की शेअर करेल. थोडक्यात होतो, झटपट होतो, खव्याची वगैरे काही गरज लागत नाही, खूप छान होतो आणि टेस्ट वाईज. आणि हलवा अशी गोष्ट आहे ना, हिवाळ्यात म्हणजे याचा सीझन आहे आणि हिवाळा आला ना की गाजराचा हलवा खाण्याचा एकदम क्रेज होतो आणि खूप खावासं वाटतो. मेथीची भाजी असेल, गाजराचा हलवा असेल, आणि मी नेहमी बनवते. मागच्या वर्षी पण राम खूप जास्त आवडीने खायचा, कारण 6 मंथ प्लस झाला होता. आता पाहूयात, फर्स्ट टाईमच मी बनवते सीझनमधला पहिला गाजराचा हलवा. रेसिपीसुद्धा थोडक्यात तुम्हाला दाखवते. तुमची काही जर वेगळी रेसिपी असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, ती सुद्धा मी ट्राय करून पाहिल. मी कसा बनवते ते तुम्हाला सांगते. त्यासोबतच भाजीमध्ये बनवणारे गवारची भाजी, सर्व जे काही मटेरियल आहे म्हणजे मिरची वगैरे आणि लसूण वगैरे सर्व मी ओके करून घेतले, जेणेकरून की पटपट माझी भाजी होईल. आणि 2 भाकरी बनवायच्यात आणि थोडासा राईस रामसाठी बनवायचा आहे. तर असं असणार आहे संध्याकाळचं रुटीन. आता पाहूयात, रेसिपी पण शेअर करायची आणि त्यानंतर डीमार्टला गेल्यानंतर शूट केलं तर करेल, कारण की बाहेर गेलं ना शूट करायला मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी थोडंसं अवॉइड करते. पाहूयात, जर पॉसिबल झालं तर तिथलं सुद्धा थोडंसं क्लिप तुम्हाला दाखवेल. आणि आता पटकन स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर ब्लाऊजचं 2 कटिंग करून ठेवते. अजून अर्धा पाऊण तास आहे माझ्याजवळ स्वयंपाकाला, हार्डली आता 20-25 मिनटं लागतील, तेवढ्यात आवरून घेते आणि त्यानंतर ब्लाऊज कटिंग करायला बसते. राम बसलाय हॉलमध्ये, त्याला जे कलरचे टॉयज असतात ना आपले जे लॅडरमध्ये थोडेसे कलर येतात पहा, ते मी घेतलं होतं एक, म्हणजे आत्ता तुळशीबागेत ज्यावेळेस गेलो होते ना त्यावेळेस त्याच्यामध्ये त्याला मी एंगेज करून ठेवलं आहे, त्यामुळे तिकडे शांत बसला आहे. आता तो बसला आहे तोपर्यंत मी माझा स्वयंपाक पण आवरते आणि त्यानंतर रामची आणि माझी तयारी पण करून घेते, कारण की जायचं म्हटलं की जास्त वेळ लागतो आणि थंडीचे दिवस म्हटल्यावरती रामला स्वेटर, कानटोपी वगैरे सर्व घालते आणि त्यानंतर निघाल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर चला, म्हणल्याप्रमाणे गाजराच्या हलव्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला गाजरं फ्रेश कशी ओळखायची हे तुम्हाला थोडक्यात दाखवते. आता हे जे गाजर आहे ना त्याचं जे एंड आहे ना ते अशा पद्धतीने जर लवकर पटकन तुटलं ना तर गाजर एकदम फ्रेश आहे हे ओळखायचं. आता हे जे गाजर आहेत ना ते मी काल रात्रीच घेऊन आले होते, पण काल काय प्लॅन झाला नाही. दूध वगैरे सर्व सोबतच आणलं होतं, पण बनवायलाच वेळ भेटला नाही, कारण की ब्लाऊजमुळं जसं की तुम्हाला माहिती आहे कधी कधी काही गोष्टी आणल्या ना त्या खराब व्हायला लागतात, तरीसुद्धा ते बनवण्याला वेळच भेटत नाही. पण म्हणलं चला आता गाजराचा हलवा तर झालाच पाहिजे, कारण हिवाळा सीझन आला ना मेथीची भाजी आणि गाजराचा हलवा हे घरामध्ये खूप जास्त बनतं. पाठीमागच्या वर्षीसुद्धा 4 ते 5 वेळा मी गाजराचा हलवा बनवला असेल आणि रामसुद्धा त्यावेळेस जे काही वरचं फूड आहे ना तो खायचा, त्यामुळे मी आवडीने बनवायचा. आणि हलवा ज्या दिवशी बनतो ना त्या दिवशी रात्रीच संपतो. आता हे जे गाजर आहे ना ते अर्धा किलो आहेत. आता अर्धा किलो गाजराचा हलवा मी इथे बनवत आहे. आणि मुख्य म्हणजे हे जे गाजर आहेत ना यामध्ये आपण कसलाही खवा वगैरे न वापरताच हलवा बनवणार आहोत. अगदी सेम तशीच टेस्ट येते, खवा वापरायची सुद्धा गरज पडत नाही. खवा वापरूनसुद्धा मी बनवला होता, पण मला सेमच टेस्ट लागली, त्यामुळे तिथून पुढे काय मी म्हणजे हे आणलंच नाही, खवा वापरून कधी बनवलाच नाही, नेहमीच दूध वापरते. आता जे काही अर्धा किलो गाजर होते ना ते मी छान असे किसून घेणार आहेत. सुरुवातीला त्यांची साल काढून घ्यायची आणि साल काढणं काय मॅन्डेटरी नाही, पण शक्यतो तरी जर फ्रेश गाजर नसेल ना वरचं जे साल असतं ना ते थोडंसं हार्ड होतं, त्यामुळे जे साल आहेत ना ते सोलून काढून द्यायचे बाजूला आणि त्यानंतर मग गाजरं जे आहेत ते किसायला सुरुवात करायची आणि जे वरचं आणि खालचं देठ आहे ना ते सुद्धा सुरीच्या मदतीने कट करून घ्यायचं आणि त्यानंतर किसणीने किसायला सुरुवात करायची. तर तुम्ही मोठी किसणीसुद्धा वापरू शकता. आता माझ्याकडे मोठी नाही, पण ह्या किसणीनेसुद्धा एकदम सुंदर होतं. अगदी 10 मिनटं लागले असतील मला हे किसायला. हलवा बनायचा तसा तर काही कंटाळा येत नाही, पण ज्यावेळेस हे किसायचं काम येतं ना त्यावेळेस थोडासा तरी कंटाळा येतोच. पण चला, काहीतरी मिठा म्हणजे एकदम असं गोड खायचं असेल तर थोडे कष्ट तर घ्यावेच लागणार. त्या आलं किसायच्या किसणीनेच मी इथे गाजर जे आहे ते किसून घेतलं. 10 ते 12 मिनटामध्ये माझं काम झालं आणि आता आपण हलवा बनवायला सुरुवात करूयात. जेवढा अर्धा किलो मी गाजर किसलेलं आहे ना ते आता ह्या कढईमध्ये पूर्ण टाकून घेणार आहे. तुम्ही सुरुवातीला पहा, यामध्ये मी तूप वगैरे काहीच ॲड केलेलं नाही. तुम्हाला वाटलं तर एक चमचा तुम्ही तूप ॲड करू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. कोणत्या स्टेजला मी तूप ॲड करते हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. जे काही किसलेलं गाजर होतं ते मी कढईमध्ये टाकलं आणि याची जे व्हॉल्यूम आहे ना म्हणजे हे जे पूर्ण गाजर आहे ना ते थोडंसं कमी होईल इथपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे.
जेणेकरून की फक्त त्याच्यामधले जो कच्चापणा असतो ना तो थोडासा आपल्याला कमी करायचा आणि जे गाजर आहे ना ते थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये म्हणजे रिड्यूस झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. आता दूध कसं ॲड करायचं आहे, आता हे जे गाजर आहे ना पहा या पद्धतीने थोडंसं रिड्यूस झालं आणि त्यानंतर अर्धा किलो गाजरसाठीच मी अर्धा लिटर दूध इथे घेतलेलं आहे. आणि दूध जे आहे ना ते मी बॉईल करून ठेवलेलं होतं, त्यामुळे त्याला मलाई वगैरे सुद्धा खूप छान आली होती. तुमच्याकडे जर अशी मलाई साय वगैरे असेल ना ती सुद्धा टाकली तरी चालेल. अर्धा लिटर दूध मी इथे ॲड केलं. दूध वापरताना नेहमीच फुल फॅट मिल्क वापरा, जेणेकरून की त्याची ना एकदम टेस्ट जी आहे ना ती खूप छान येते. अमूलची एक बॅग येते पहा 35 रुपयाला रेड कलरवाली, तर तेच दूध आहे इथं, जेणेकरून की त्याचा म्हणजे थोडा वेळ जर शिजलं वगैरे ना तर छान टेस्ट येते. त्यामुळे मी हेच वापरते नेहमी खवा बनवताना. ते थोडंसं तापून मी इथे बाजूला ठेवलं होतं रात्री फ्रीजमध्ये, त्यामुळे त्याला साई वगैरे छान आली होती. पहा या पद्धतीने आता मी ते थोडं शिजून घेणार. आता बऱ्याच वेळा मी पाहिलं आहे की बरेच जण याच्यामध्ये सुद्धा हलवा बनवतात कुकरमध्ये, पण त्यावेळेस काय होतं जे काही दूध आहे ना ते चांगलं शिजलं जात नाही, त्यामुळे त्याला थोडीशी अशी खव्यासारखी टेस्ट येत नाही आणि हलवासुद्धा छान बनत नाही. त्यामुळे मी असा कढईमध्येच हलवा बनवत असते. जर तुम्हाला झटपट पाहुण्यांसाठी वगैरे जर स्वीटमध्ये काय बनवायचं असेल त्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये बनवला तरी चालेल, पण कढईमध्ये जो आहे ना वेळ लागतो पण टेस्ट खूप छान येते. आता इथे जो काय हलवा होता ना त्याच्यामधलं जे दूध आहे ना ते अगदी 20% 20 ते 25% शिल्लक आहे. आता यामध्ये ना मी साखर टाकून घेणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार टाकायची आहे, तुम्हाला किती गोड आवडतं किती नाही त्यावरती डिपेंड करतं. आता एवढी साखर मी इथे घेतली होती, पाऊण वाटी साखर आहे ही, त्यामध्ये सुद्धा मला थोडीशी जास्त वाटत होती त्यामुळे मी कमी केली आणि आता ती साखर मी यामध्ये टाकणार आहे. जास्त गोड म्हणजे मला आवडत नाही आणि जास्त जर गोड खाल्लं ना मग काहीच खायची इच्छा राहत नाही, त्यासाठी प्रमाणातच इथे साखर ॲड करायची. आणि त्यानंतरच मग तुम्ही जे काही वेलची पूड आणि तूप आहे ते आपण ॲड करणार आहोत. तूपसुद्धा मी थोडं घातलं होतं आणि जी काही वेलची पूड आहे ना तीसुद्धा थोडी टाकली होती, म्हणजे सर्व सम क्वांटिटीमध्ये टाकलं होतं, जास्त काहीच नाही. बा इथे एक चमचा जे गोवर्धन तूप येतं ना, सॉरी गीटचं, ते तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर वेलची पूड टाकते. ड्रायफ्रूट मी टाकले नाही कारण की रामलासुद्धा संध्याकाळच्या जेवणामध्ये आता मी हेच बनवणार आहे. खूप जास्त गोड आहे पण पाहूयात आता खातोय का नाही, त्याला आवडलं तर ठीक, नाही तर मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळं बनवावं लागेल. स्वयंपाकामध्ये तर गवारची भाजी आणि भाकरी बनवली होती. त्याला तर काय भाकरी जास्त आवडत नाही, थोडीफार खातो आमच्याबरोबर, पण बाकी तर मग त्याला त्याच्यासाठीचं फूड जे आहे तेच बनवावं लागतं. आता साखर वगैरे टाकल्यानंतर थोडंसं अगदी पाणी सुटतं आणि त्यानंतर 5 ते 7 मिनटं आपल्याला परत कमी गॅसवर झाकण ठेवूनच शिजवून घ्यायचं आहे. खूप छान हलवा बनतो, नक्की ट्राय करा. यांनासुद्धा आल्यानंतर मी खायला दिला होता आणि यांचा काय रिव्ह्यू आला होता ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. पहा या प्रकारे जे आहे दूध पूर्ण आटून गेलं आणि खूप छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. एकदम टेस्टी झाला होता खवा, नक्की ट्राय करा. खवासुद्धा लागत नाही, दुधाचा वापर करूनच आपण इथे बनवला होता. जसं स्वीटमध्ये वगैरे भेटतो ना सेम तसाच लागतो. आणि गाजर तसे सॅलडमध्ये खायला मला आवडत नाही, पण असा खवा वगैरे जर असला ना, सॉरी हलवा जर असला ना खूप जास्त आवडतो मला गाजराचा हलवा.
तर इथे हे आल्यानंतर ना आवरून बसले होते, कारण की आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं आणि त्यांना मी हलवा दिला. तुमच्या लक्षात आला असं यांच्या चेहऱ्यावरती काय रिॲक्शन होते. एवढा चांगला हलवा होऊन सुद्धा मला म्हणत होते का तुपाची क्वांटिटी जरा कमी पडली, तूप ॲड करायला पाहिजे होतं. तर चला, असा होता आपला छोटासा व्लॉग. त्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलो, तिथे काही मी शूट केलं नाही. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा. बाय.